नमस्कार मैत्रिणींनो, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आ-, आतापर्यंत आपण बघितलं क्लासमध्ये की कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं आणि स्टिचिंग कशा पद्धतीनं करायचं. तर आज आपण बघणार आहोत की फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग कशा पद्धतीनं करायचं, म्हणजे पेपर कटिंग. तर बघू शकता फोर टक्स म्हणजे काय, हे जे चार टक्स असतात ना त्याला आपण फोर टक्स म्हणतो. आणि खाली बघू शकता अशी योगपट्टी येते, ह्याला म्हणायचं फोर टक्स योगपट्टीवाला ब्लाऊज. तर हा कशा पद्धतीनं कटिंग करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं आपण आज क्लासमध्ये, अ, फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. तर चला आपण करूया सुरुवात. तर हा मी पेपर घेतलेला आहे, म्हणजे, अ, डबल फोल्ड केलेला आहे, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्हीही आपल्याला एकत्रितच कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपण आता बघणार आहोत म्हणजे चौतीस साईजचा फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला उंची घ्यायची आहे, म्हणजे तेरा इंच उंची आहे तयार, त्यामध्ये आपल्याला घालाय, अ, मिक्स करायचं आहे चौदा इंच, म्हणजे उंची आपली येणार आहे चौदा इंच आणि आपला मुंडा येणार आहे साडेपाच इंच. शोल्डर आहे आपलं साडे म्हणजे अकरा इंच आहे, तर त्याच्या निम्म येणार आपलं साडेपाच इंच. इथून आपण घ्यायचं आहे पुढील गळ्याचं माप. पुढील गळा आहे साडेपाच प्लस अर्धा इंच त्यात मिक्स करायचं आहे, म्हणजे सहा इंच आपला पुढील गळा आहे. आता इथून आपण टाकायचं आहे छातीचे माप, म्हणजे चौथा भाग म्हणजे किती येणार आपला सम किती आहे चौतीस इंच, म्हणजे चौतीस इंचाचा चौथा भाग येणार साडेआठ इंच. तर इथून आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथून व्यवस्थित सरळ आखून घेऊयात आपण. त्यात प्लस दीड इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, दोन इंच घेतलं तरी पण चालू शकतो. तर इथून घ्यायचं आहे आपल्याला एक इंच फ्रंट साईडला आणि अर्ध म्हणजे टोटल दीड इंच बॅक साईडचा मुंड्याचा आकार.
आड्यांचं माप घ्यायचंय आपल्याला तीन इंच. इथून आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथून आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल आकार द्या. इथून जो तुम्हाला मुंड्याचं माप दिसत आहे ना, तिथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बॅक साईडच्या मुंड्याचा आकार हा फ्रंट साईडच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाव इंच बाहेरून घ्यायचा म्हणजे इकडून, म्हणजे काय होतं की जर इथून ह्या साईडनं आपण थोडंसं पाव इंच घेतलं तर बऱ्याच वेळा ज्या रिंकल्स वगैरे येतात ना त्या येणार नाहीत. त्यामुळे थोडंसं तुम्ही पाव इंच इथून जास्त घेत जा. तर आता काय करायचंय आपल्याला, अगोदर हे आहे असं आपण कटिंग करून घेऊयात व्यवस्थित. तर बघू शकता पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग आपण एकत्रित कटिंग केलेला आहे. तर आता फ्रंट साईडला आपल्याला काय करायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. तर आता इथून आपल्याला घ्यायचं आहे तीन इंचावरती योगपट्टी आणि इकडून घ्यायची आपल्याला अडीच इंचावरती आणि आपल्याला योगपट्टीचा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथं आपले चार टक्स येणार आहेत. ते टक्स कशा पद्धतीनं हे करायचं ते मी तुम्हाला ब्लाऊज पीस वरती दाखवेन, पण आता पेपर कटिंग वरती फक्त योगपट्टीचा आकार आणि गळ्याचं हे दिलेलं आहे. तर आता हे दोन्हीचं आपण अगोदर कटिंग करून घेऊयात.
मुंड्याचं आपण कटिंग करून घेऊयात. तर हा आपला झाला पाठीमागचा भाग. तर आता आपण पाठीमागचा गळा पण जो आहे ना तो आपण ब्लाऊज पीस वरतीच कटिंग करून घेणार आहोत. तर हा पाठीमागचा भाग झाला, हा ही आपली योक पट्टी झालेली आहे आणि हे आपलं फ्रंट साइड झालेली आहे. तर ह्याच्यावरनं आपण भाईचं पण कटिंग करणार आहोत. तर भाईच्या कटिंगसाठी आपल्याला मेजरमेंट घेऊन ठेवायचं आहे इथून क्रॉसमध्ये साडेसात इंच. तर भाई भाईचं पण जे कटिंग आहे ना ते आपण पेपरवरतीच करून घेणार आहोत. तर आपल्याला घ्यायचं आहे भाई उंची. भाई उंची आहे सहा इंच. आता आपल्याला अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला फक्त एक इंच ऍड करायचं आहे, जास्त नाही. त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला सात इंच. क्रॉसमध्ये आपला मुंडा घेर आलेला आहे साडेसात इंच. आपण इथून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथून पण अगोदर आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता, तर इथून आपल्याला घ्यायचं आहे कॅप हाईट तीन इंच. तिथून आपल्याला एक इंच आतल्या साईडला घ्यायचं आहे. तिथून क्रॉस मध्ये आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे साडेपाच इंच आणि आपलं मार्जिन आहे दीड इंच आहे, एवढं ठेवलं तरी चालेल. परत ह्या दोन्हींचा आपल्याला करायचं आहे मध्य.
परत ह्या दोन इंच आपल्याला करायचं आहे मध्य. इथून एक इंच वरती घ्यायचं आहे आपल्याला, इथून अर्धा इंच. आणि आपल्याला जसा आपण माशाचा आकार कायम देतो ना तसं देऊन घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. आणि परत तर हे अशा पद्धतीनं आपलं कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर कुठले कुठले आपले फोर टक्स मध्ये पार्ट येतात. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग, ही आपली फ्रंट साइड, ही आपली योक पट्टी कटिंग झालेली आहे आणि ही आपली बाही. म्हणजे चार भाग फोर टक्स मध्ये आपले चार पार्ट येतात. तर ते चार पार्ट आपण अस्तरच्या ब्लाऊज वरती कशा पद्धतीने ठेवायचं, कुठं कुठं का वाढवायचं जास्त कमी, हे आपण उद्याच्या क्लासमध्ये नक्की बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आणि उद्या खूप डिटेलमध्ये आपण अस्तरचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. उद्याचा क्लास मिस करू नका, व्यवस्थित बघा, स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात येतील. तर चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.